नमस्कार मी युवराज यडोरे महाराष्ट्र नवनिर्माण सेना राधानगरी विधानसभा मतदारसंघाचा अधिकृत उमेदवार आता झालेली जी विधानसभा निवडणूक आहे तिथे मी मनसेचा अधिकृत उमेदवार म्हणून निवडणूक लढवली माझा विजयी उमेदवारावरती किंवा पराभूत उमेदवारावरती कुठलाही प्रकारचा आक्षेप नाही आहे कारण जे मतदान झालेले आहे त्या मतदान झालेल्या प्रक्रियेमध्ये जे मला मतदान पडलेलं आहे ते दोन हजार एकोणीसच्या फटीमध्ये पेक्षा कमी पडलेला आहे मतदानावरती माझा आक्षेप आहे, आहे, जे आहे। जे आ, ते माझे पाहुणे आहेत भाऊ आहे आहेत गाव लेवलचे जे काही संबंध असणारे व्यक्ती आहेत त्याचबरोबर एकशे चौऱ्याहत्तर ज्या शाखा आहेत मनसेच्या शाखा आहेत त्या सर्व महाराष्ट्र सैनिकांचं मतदान कुठं गेलं हा प्रश्न माझ्या मनामध्ये निर्माण झालेला आहे आणि ते बोलण्यासाठी मी ही पत्रकार परिषद घेतली होती ते मला जे काही व्यक्त करायचं होतं ते मी पत्रकार परिषद मध्ये व्यक्त केलेला आहे आणि मला याचा खुलासा करून हवा आहे आणि याच्यासाठी मी कोर्टामध्ये याचिका सुद्धा दाखल करतोय आणि निवडणूक आयोगाकडे कडे सुद्धा मी ईमेलद्वारे त्यांना निवेदन पण दिलेलं आहे त्या संदर्भातली तक्रारी संदर्भात निवेदन पण दिलेलं आहे नेमकं नेमकं काय घडले नेमकं असं घडलं की आंबोणे गाव आहे आंबोणे सारख्या गावामध्ये माझे पाहुणे आहेत ते इसरगिजी मध्ये आहेत आणि आंबोणे गावामध्ये ते मतदानासाठी फक्त माझ्यासाठी आले होते तर बारा मतदान त्या ठिकाणी मला पडणं गरजेचं होतं त्या ठिकाणी मला फक्त पाच मतदान पडलं आणि त्या ठिकाणी जे बाकीचे नातेवाईक होते त्या गावातले त्यांचं राहू दे म्हणतो मी महाराष्ट्र सैनिकांचं राहू दे मात्र जे बारा लोक माझ्यासाठी मतदान करण्यासाठी आले होते ते मतदान मला पडणं गरजेचं होतं ते पडलं नाही त्याचबरोबर वाळवे या ठिकाणी जर कसबा वाळवे म्हणून आहे राधानगरीमध्ये त्या ठिकाणी माझी सक्की आजी आहेत मामा आहेत मामे आहेत त्यांचं मतदान होतं तीन तर त्या ठिकाणी त्या वार्डामधन मला मत पडतं एक मतदान पडतं हा एक माझा अक्षरगाव जन्मगाव शेनगावच तर तिथं तो, तो प्रॉब्लेम झालेला आहे आणि अशा अनेक ठिकाणी आता नादोडे जर गाव हे करायला गेलं तर अठ्ठावीस मतदान तिथं पडायला पाहिजे त्या ठिकाणी अकरा मतदान पडलेलं आहे तर असं सगळीच त्या गोष्टी घडलेल्या आहेत म्हणणार आहे की एक पोस्ट व्हायरल झालेली मतदान झाल्यानंतर मतदान झाल्यानंतर एक पोस्ट आली त्याच्यामध्ये असं दाखवलं होतं की एकोणीसशे वीस मतदान मला पडलेलं आहे हे कुठल्या तत्वावरती आणि कुठल्या धर्तीवरती त्यांनी जाहीर केलं की एवढंच मतदान पडू शकतं तो पण माझा एक आक्षेप आहे त्याच्यावर आणि त्याचबरोबर एक निवडणूक झाल्यानंतर सुरुवातीला ज्यावेळी आपण ट्रायल मतदान घेतो तर ट्रायल मतदानच्या वेळी सहा मतदान प्रत्येकाला मारण्यासाठी संधी दिली जाते पुन्हा एकदा मागणी केल्यानंतर ती मागणी आम्हाला कुठेतरी फेटाळली गेली की पुन्हा आम्ही ते करू शकत नाही असं आम्हाला सांगण्यात जातं आमच्या प्रतिनिधी आलेली शेवटची मतदानाची थोडीशी तफावत आहे मात्र ती सेम प्रकारे आलेली आहे त्याच्यामध्ये मी व्हीएमचा घोटाळा असं म्हणणं नाही मात्र कुठेतरी हे सेट केलेलं प्रकरण आहे असं मला वाटतं मतदान नोंदणी मतदान नोंदणीनंतर नंतर माझ्याकडे यादी येणं बाकी होतं यादी आल्यानंतर त्याच्यावरती मी पूर्ण अभ्यास केलेला आहे आणि अभ्यास केल्यानंतर मग तुमच्या समोर आलोय असे माझे आमच्या मनसे पक्षाचे पाच उमेदवार होते अजून चार उमेदवार त्या यादीवरती काम करत आहेत आणि तेही त्यांचे जे काय म्हणणं आहे किंवा मत आहे ते तुमच्या समोर मांडतील सणासुदीचा आनंद द्विगुणित करा वारणा उत्पादनांसोबत वारणा श्रीखंड तूप दही दूध लस्सी बटर चीज आणखी बरंच काही सणासुदीच्या काळात शुद्ध आणि सात्विक वारणा उत्पादने घरी आणा वारणा आनंद अस्सल चवीचा